नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, रेशन कार्डला KYC जोडण्याची प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी राज्य सरकारने पुन्हा एकदा मुदतवाढ दिली आहे. अनेक शिधापत्रिका धारकांना KYC पूर्ण करण्यात येत असलेल्या अडचणी लक्षात घेऊन सरकारने ही मुदत 30 एप्रिल 2025 पर्यंत वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र ही अंतिम संधी असल्याचे देखील स्पष्ट करण्यात आलेले आहे. मागील काही महिन्यांपासून राज्यभरात रेशन कार्ड धारकांसाठी KYC प्रक्रिया अनिवार्य करण्यात आली आहे. यासाठी यापूर्वी अनेकदा मुदतवाढ ही देण्यात आली होती. विभागीय अधिकाऱ्यांकडून मिळालेल्या माहितीनुसार ही मुदतवाढीची चौथी वेळ आहे आणि यानंतर कोणतीही अतिरिक्त मुदतवाढ मिळण्याची शक्यता नाही. त्यामुळे सर्व रेशन कार्ड धारकांनी 30 एप्रिल 2025 पर्यंत आपली KYC प्रक्रिया पूर्ण करणे बंधनकारक आहे. या अंतिम मुदतीनंतर ज्या कार्डधारकांची KYC प्रक्रिया अपूर्ण असेल त्यांना मिळणारे मोफत किंवा अनुदानित धान्य हे बंद केले जाणार आहे. तसेच त्यांचे रेशन कार्ड रद्द होण्याची देखील शक्यता आहे. सध्या राज्यामध्ये 5 लाखांपेक्षा अधिक रेशन कार्ड धारकांची KYC प्रक्रिया अद्याप पूर्ण झालेली नाही. अनेक भागांमध्ये हीच परिस्थिती असल्यामुळे शेवटची संधी म्हणून ही मुदतवाढ देण्यात आलेली आहे. रेशन कार्ड KYC पूर्ण करण्यासाठी सरकारने ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पर्याय उपलब्ध करून दिलेले आहेत. नागरिक आपल्या सोयीनुसार कोणत्याही पद्धतीने ही प्रक्रिया पूर्ण करू शकतात. ऑफलाईन पद्धतीने प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या रेशन दुकानात जावे लागणार आहे. तिथे रेशन कार्डची प्रत आणि आधार कार्ड दाखवून बायोमेट्रिक मशीनवर तुमच्या बोटांचे ठसे देऊन पडताळणी पूर्ण करावी लागणार आहे. आणि ऑनलाईन पद्धतीने घर बसल्या KYC कशी करायची याचा व्हिडिओ मी यापूर्वीच बनवलेला होता. तो व्हिडिओ तुम्ही आय बटनवर आहे, तो व्हिडिओ तुम्ही नंतर चेक करू शकता. तर मित्रांनो, तो व्हिडिओ बघून तुम्ही तुमची KYC नक्की करून घ्या. ज्या रेशन कार्ड धारकांनी अद्याप KYC पूर्ण केलेली नाही त्यांनी या वाढीव मुदतीचा लाभ घेऊन 30 एप्रिल पूर्वी ही प्रक्रिया नक्की पूर्ण करावी, जेणेकरून त्यांना मिळणारे धान्य आणि इतर लाभ सुरळीतपणे मिळत राहतील. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.